पावसाळा सुरू आहे आणि आता थंड वातावरण असणार आहे पुढचे सहा महिने तरी. पावसाळा झाला की हिवाळा, आणि बऱ्याच जणांना अशा वातावरणामध्ये सांधेदुखी व वाताचा त्रास होतो. स्त्रियांमध्ये वात व सांधेदुखी खूप जास्त उद्भवते, तर त्यांनी हे सूप आठवड्यातून एकदा तरी पिलंच पाहिजे. तर आज आपण बनवणार आहोत मटण पाया सूप. ही पाया सूपची एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते. तर आपण कुकरला बनवणार आहोत. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच हे सूप पिऊ शकतात. सूपसाठी इथे मी चार पाया घेतलेले आहेत. पाया घेताना शक्यतो भाजलेले पाया घ्यायचे. भाजलेले पाया असतात त्याच्यावरची केसं जी आहेत ती जाळून काढली जातात, पण हा पाया जो आहे त्याच्यावरची केसं स्किन सकट काढलेली आहेत. तर मला भाजलेला पाया मिळाला नाही, त्यामुळे मला हा घ्यावा लागला. पण तुम्ही शक्यतो भाजलेला पाया घ्या, नाही मिळाला तर तुम्ही हा सुद्धा असा घेऊ शकता. हा बोकडाचा पाया आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी घेतलेलं आहे पाव इंच आलं, त्याचे पातळ असे काप केलेत, एक छोटा चमचा जिरे, तीन हिरवी वेलची, चार लवंग, सात ते आठ काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, दोन तेजपत्ता आणि तुम्हाला इथे साधारण चौदा पंधरा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी छोट्या छोट्या आहेत म्हणून पंधरा ते वीस पाकळ्या घेतलेल्या आहेत. तेलाऐवजी इथे मी सूप हेल्दी व्हावं त्यासाठी एक चमचा तुपाचा वापर करणार आहे. त्यासोबतच अर्धा छोटा चमचा आपल्याला हळद पावडर लागणार आहे. इथे तुम्ही गरम मसाले कमी घालू शकता जर तुम्ही लहान मुलांना देणार असाल तर, किंवा एवढंच प्रमाण ठेवलं मसाल्यांचं तरीही चालेल. तर आता कुकरमध्ये मी घालणार आहे एक मोठा चमचा साजूक तूप. तुपाचं प्रमाण थोडं कमीच घालायचं कारण पायामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात ऑइल असतं, ते सुद्धा रिलीज होतं. तर आता इथे मी जे गरम मसाले मी घेतलेले ते सगळे या तुपावर घालणार आहे, जसं लवंग, हिरवी वेलची, दालचिनी, जिरे, त्यासोबतच काळी मिरी आणि तेजपत्ता. हे हलके आपल्याला या तुपावर परतून घ्यायचे आहेत. मसाले खूप जास्त काळपट करू नका, म्हणजे हलकेच इथे फ्राय करून घ्या. तुम्हाला सूप असं थोडं तिखटसर हवं असेल तर एखादी मिरची तुम्ही इथे ॲड करू शकता, पण मी स्किप केलेली आहे कारण गरम मसालेसुद्धा बरेच घेतलेले आहेत मी इथे. जे लसूण मी घेतलेलं ते ठेचून यात घालायचं आणि आल्याचे जे काप केलेत ते सुद्धा घालायचे आणि लसूण आलं हलकं सोनेरी होऊ द्यायचं आहे. लसूण आलं छान मस्त इथे फ्राय झालेलं आहे. त्यानंतर मी इथे अर्धा छोटा चमचा हळदी पावडर घालणार आहे आणि हलकी ती अशी मिक्स करून पटकन त्यात आपल्याला घालायचं आहे स्वच्छ धुतलेला पाया. आता हा पाया मीडियम गॅसवर साधारण दोन ते तीन मिनिटसाठी छान आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाणसुद्धा तुम्ही इथे चवीनुसार घालू शकता आत्ताच, किंवा शेवटला घातलं तरीही चालेल. तर मी जितकं पाणी ठेवणार आहे त्यानुसार इथे थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा घालणार आहे आणि हा पाया मस्त साधारण तीन ते चार मिनिटसाठी परतून घेणार आहे बारीक गॅसवर.
लसूण मी जास्त प्रमाणात इथे घातलेला आहे, कारण लसूणसुद्धा वातासाठी खूप उपयुक्त असतं, गरम असतं लसूण, त्यामुळे इथे मी लसणाचं प्रमाण घातलेलं आहे. मस्त गरम मसाले घातलेले आहेत, अख्खे गरम मसाले घातलेत, त्यामुळे आता तुम्हाला इथे गरम मसाला पावडर घालायची गरज नाहीये. तर इथे आता हा पाया मी मस्त तीन मिनिटसाठी परतून घेतला एकदम बारीक गॅसवर. असं परतून घेतला की सूपला अजून छान चव येते. त्यानंतर मी इथे दीड ग्लास पाणी घातलंय, पण अजून मी अर्धा ग्लास पाणी घातलं, म्हणजे पूर्ण दोन ग्लास पाणी घातलंय. आता ह्याला एक उकळी येऊ देऊया. सूप तुम्हाला किती कमी जास्त हवे त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण ठेवा. तर इथे मी दोन ग्लास घातले, कारण ते अजून आटून कमी होईल, त्यामुळे त्यानुसार मी दोन ग्लास पाणी घातलंय. या सूपला थोडीशी उकळी आली तर मी लगेच कुकरचं झाकण लावलं. आता बारीक गॅसवर साधारण आपल्याला सात ते आठ सिट्या देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे सहा ते सात सिट्या पुरेशा होतील. या पायाची पूर्ण स्किन काढलेली आहे, त्यामुळे हे शिजायला साधारण सहा ते सात सिट्या पुरेशा आहेत. पण याची स्किन काढलेली नसेल, म्हणजे भाजलेला पाया असेल तर तुम्हाला इथे हे याला साधारण सात ते आठ तरी सिट्या कंपल्सरी द्यायच्या आहेत, म्हणजे पाया चांगला शिजतो. तर इथे पूर्ण सहा सिट्या झाल्यानंतर गॅस बंद करून मी कुकर पूर्णपणे थंड करून घेतलं आणि इथे मस्त असा पाया पूर्ण हाडांसकट चांगला शिजलेला आहे. पायाचा बोन जो आहे तो दाताने चावता आला पाहिजे इतका आपल्याला पाया छान शिजवून घ्यायचा. शेवटला मी थोडी कोथिंबीर सुद्धा घातली बारीक चिरलेली. कोथिंबीर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. सांधेदुखी आणि वात असेल तर आठवड्यातून एकदा तरी हे सूप नक्कीच प्या, लहान मुलांना सुद्धा द्या, खूप हेल्दी आहे. आणि रेसिपी आवडली तर सबस्क्राईब जरूर करा.